आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
प्रश्न साबळेनगर आणि तिकडचे रहिवासी आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. काम सध्या सुरू आहे आणि घराचा प्रश्न कुठेतरी लोकांना सतवतोय आणि तेच आज कुठेतरी आपल्या घरासंदर्भातच चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आलेले होते. कशा प्रकारे ही मीटिंग झालेली आहे आणि कशा प्रकारे पुढचा तोडगा निघेल?
साबळेनगर हे रेल्वेच्या लगत असलेली जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणच्या रहिवाशांना आपल्या घराची चिंता, परिवाराची चिंता आहे, साहजिक आहेत. मध्यंतरी मुंबईच्या विकासाच्या दृष्टिकोनातून रेल्वे लगत असलेल्या जे सेंट्रल रेल्वे आहे, जे वेस्टर्न रेल्वे आहे, जे हार्बर रेल्वे आहे, त्याच्या आजूबाजूला असलेल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या ठिकाणच्या लोकांचा विकास व्हायलाच पाहिजे, पण त्या ठिकाणीच व्हायला पाहिजे. परंतु रेल्वेनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. रेल्वे म्हणते की आमच्याकडे कोणतं धोरण नाही आहे, परंतु महाराष्ट्र सरकारकडे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचं धोरण आहे, त्यामार्फत महाराष्ट्रामध्ये ही स्कीम असल्या कारणामुळे रेल्वेच्या लगत असलेल्या झोपडपट्ट्यांना त्यांनी बायोमॅट्रिक सर्वे व झोपडीधारकांचा सर्वे करण्यासाठी NOC railway मंत्र्यांनी जर दिली तर हा मार्ग सुयस्कर होईल. लास्ट टाइम केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांनी एक पहल केली होती सह्याद्रीवरती, त्या ठिकाणी त्यांनी रावसाहेब दानवे यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही दिवसामध्येच आठवले साहेब दिल्लीला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं धारावी झोपडपट्टीवासियांना न्याय हक्क देण्यासाठी त्यांनी बराच प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे रेल्वेच्या लोकांचं पुनर्वसन होण्यासाठी जास्तीत जास्त पद्धतीने तिथला रेल्वेचा जो विषय आहे, NOC मिळणं फार गरजेचं आहे रेल्वेकडून, तर मग तो मार्ग सुयस्कर होईल.
एकंदरीत संजयजी, इथे जे रहिवासी हे साबळेनगरचेच नाही तर अनेक मुंबईमध्ये असे रेल्वे लागत झोपडपट्ट्या आहेत, त्याच्या झोपडपट्ट्याला राहणाऱ्या जे रहिवासी आहेत ते कुठेतरी चिंतित आहेत, कुठेतरी पिढ्या पिढ्या तिथे गेलेले आहेत आणि आता एकाएक असा तडकीफडकी हा जो निर्णय आल्यानंतर लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लोक असं विचारतायत आम्ही आता जायचं तरी कोणाकडे, लोकप्रतिनिधी ह्याचा पुढाकार घ्यायला पाहिजे, कोणी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि कशा प्रकारे ह्या लोकांना न्याय भेटला पाहिजे. नक्कीच न्यायाकडेच आता लोक आशेने पाहत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं संविधान आहे त्याचा कुठेतरी वापर होणं गरजेचं आहे आणि कुठेतरी ह्या गोरगरिबांना न्याय भेटणं गरजेचं आहे. तर कोणी पुढाकार घ्यायला पाहिजे, आश्वासन नको, काम हवंय असं लोक बोलतात.
असं आहे, जनतेचा जो विश्वास आहे, जनता जी आहे, जनता जे काय लोकप्रतिनिधी आहे त्या लोकप्रतिनिधींकडून आपले कामं करून घ्यायला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलेले आहे की राजकीय सत्ता सर्व समस्याची गुरुकिल्ली आहे. राजकारणामधून आम्ही ज्या लोकांना निवडून दिलेला आहे त्या लोकांनी त्या त्या नगरमध्ये रेल्वे लगतच्या ज्या झोपड्या आहेत त्यांचा जर प्रश्न निर्माण झालेला आहे त्या त्या आमदारांनी, त्या त्या खासदारांनी इनिशिएटिव्ह घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकांसाठी त्यांनी आवाज उठवला पाहिजे. जनप्रतिनिधी आहे, लोकांना अशा पद्धतीने आडमुठं आणणं गरजेचं नाही. येणारं इलेक्शन तुमचं आहे. लोकांना जर लोकांच्या हक्काचं घर मिळालं तर रेल्वेलाही फायदा होईल, लोकांचाही फायदा होईल. या दृष्टिकोनातून एक सामाजिक मध्य साधला पाहिजे. रेल्वे प्रशासनाने त्वरित त्यांना जर NOC दिली तर मला वाटतं बायोमॅट्रिक सर्वे आणि सर्वे होईल. कारण रेल्वेकडे स्वतःकडे यंत्रणा नाही आहे बायोमॅट्रिक सर्वे करण्याची वगैरे, ती यंत्रणा SRAकडे आहे, म्हाडाकडे आहे. त्यांच्याकडे झोपडी मोजमाप करण्याची यंत्रणा आहे, बायोमॅट्रिक सर्वे करण्याची पूर्ण यंत्रणा आहे. जर NOC ते लास्ट टाइम पण सह्याद्री अतिथीगृहामध्ये मिटिंग झाली तर तिथले अशोक कुमार जे रेल्वेचे ऑफिसर म्हणजे आमच्याकडे काही धोरण नाही. मग त्यावेळेस रावसाहेब दानवे साहेबांबरोबर बैठक घेऊन ते धोरण निश्चित केल्यानंतर रेल्वेच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल असं आश्वासित केलेलं होतं. बघूया राजकीय याच्यातून सुवर्ण मध्यातून धारावीकर असो, मुंबईचा विकास असो, या संदर्भामध्ये काय होतं का, आम्ही पण माझ्या बाजूला रेल्वे लगत असणाऱ्या जो झोपड्या आहेत, संजय गांधीनगर, समतानगर, गणेशनगर, आझादनगर या झोपड्यांचाही प्रश्न जेवढा साबळे नगरासारखा महत्त्वाचा आहे, पूर्ण मुंबईच्या आजूबाजूला रेल्वे लगत असलेल्या, रेल्वेच्या जागेवर असलेल्या जो झोपड्या आहेत त्यांचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तो लवकरात लवकर सुटला पाहिजे. लोकांची भीती करणं फार साहजिक आहे, कारण तर घर आहे तर ते आहेत, राजकारण आहेत, घर नसेल तर ते कसं काय चालणार. त्यामुळे लोकांचा प्रश्न राजकीय पटलातून सुटला पाहिजे अशी माझी मनोमन इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद. आपल्या बरोबर साबळेनगरचे लोक आहेत, इथे आलेले आहेत. काय वाटतंय आता येणाऱ्या निवडणुकी आहेत, कशा पाहता आपण, कोणी पुढाकार घेतला पाहिजे, कशा प्रकारे आपला तोडगा सुटेल?
आता सध्याच्या झोपडपट्टीच्यासाठी जे स्थानिक आमदार आहेत, स्थानिक खासदार आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये तोडगा काढला पाहिजे. त्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे.
त्यांच्याकडे आपण गेला?
हा, आम्ही आमदारकडे गेलतो, खासदाराकडे गेलतो, आणखी रेल्वे मंत्र्याला पण, मुख्यमंत्र्याला पण, रेल्वेच्या DRMला पण पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्यांनी कुठलाही रिप्लाय दिलेला नाही आपल्याला.
काय वाटतं तुम्हाला, तोडगा तुटेल, निघेल, सुटेल?
तोडगा सुटायला आम्हाला सगळ्यांनी एकत्र होऊन आंदोलन तर करायलाच पाहिजे ना. त्यासाठी आम्हाला साबळे नगरमधील सर्वांना एकत्र होऊन आम्ही काहीतरी आमदार खासदारच्या धरून त्यांना पुढे पुढे प्रोसिजर केला पाहिजे.
एक तरी राहुल गळवे आपल्या बरोबर आहेत. राहुल, कसा पाहता आपण, मिटिंग होणं गरजेचं आहे? मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग लावली आहे का? आमदारांनी तुमची चर्चा कुठे केलेली आहे का आणि त्याचा मिनिट्स वगैरे तुमच्यापर्यंत दिलेलं आहे का? काही म्हणजे चर्चा काय, पत्रव्यवहार काय केलेलं आहे ते तुम्हाला सादर केलं आहे का, त्यांनी दाखवलं आहे का?
रेल्वेने ज्यावेळेस आम्हाला नोटीस दिली की तुम्ही या रेल्वेच्या जागेवर राहता, हे कशा संदर्भात तुम्ही राहता किंवा तुमच्याकडे काय पुरावे आहेत, त्याचे पुरावे तुम्ही जमा करा. त्या संदर्भात आम्ही आमचे सर्व पुरावे त्यांच्याकडे रेल्वेला जमा केलेले आहेत. त्या ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस जाऊन आम्ही आमच्या प्रतिनिधी म्हणजे आमदारांना मंगेश कोडाकळ साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की साहेब असं असं झालेलं आहे. तर त्यांनी बोलले ठीक आहे, आपण मुख्यमंत्र्यांसंग बसू, त्यांची मिटिंग घेऊ. त्यांनी त्या पद्धतीने पत्रव्यवहार पण केलेला आहे, पण आता कद्यापि अजून मुख्यमंत्र्यांची आम्हाला तारीख भेटलेली नाही किंवा त्यांच्याबरोबर आमचं म्हणजे काही संभाषण वगैरे झालेलं नाही आहे. आणि आमदार साहेबांनी आमचा मुद्दा 2-3 वेळेस विधिमंडळात पण मांडलेला आहे, पण त्याचेही काही म्हणजे त्याला त्या दुजोरा भेटलेला नाही त्या मुद्द्याला. पेपर वगैरे त्यांनी सबमिशन म्हणजे वगैरे मिनिट्स वगैरे म्हणजे आहेत ते संपूर्ण त्यांनी विधिमंडळात मांडलेले आहेत. ते आमच्या पुनर्वसनासंदर्भात भरपूर वेळा त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत, पण त्याच्यावर काही तोडगा अजून निघालेला नाही, अंमलबजावणी काही सुद्धा झालेली नाही त्याच्यावर.
आता सध्या आपल्याला काय हवंय, आश्वासन का काम हवंय?
आता सध्या आम्हाला घराबद्दल घर हवं आहे, बाकी आम्हाला काही नको. बस हीच आमच्या सर्व जनतेची ही आहे. दोनदा आम्ही आझाद मैदानावर मोर्चा नेलेला आहे, तरी ते आमच्या मोर्चाचं काही म्हणजे झालेलं नाही आहे. तर कृपया करून आमच्या प्रतिनिधी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आमचे मुद्दे उपस्थित करून लवकरात लवकर तोडगा काढून आम्हाला घराबद्दल घर द्यावा, हीच आमची मागणी आहे त्यांच्याकडे. बस.
खूप खूप धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघितलं की इथे साबळेनगरचे रहिवासी पण आलेले होते, कुठेतरी चिंतित आहेत, चिंता सतवते. रोटी कपडा मकान हे सर्वांचाच गरजेच्या वस्तू आहेत आणि त्याच कुठेतरी त्याच्यापासून जर आपण वंचित राहिलो तर जगायचं तरी कसं, आणि छतच नाही राहिलं तर उदरनिर्वाह आमचा आणि आमचं कुटुंब आम्ही घेऊन जायचं तरी कसं, कुठे जायचं, हा कुठेतरी प्रश्न कुठेतरी त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. हे साबळेनगरचं नाही तर अख्ख्या मुंबई लागत रेल्वे झोपडपट्ट्या जेवढ्या आहेत त्या लोकांना कुठेतरी चिंता सतवते. म्हणूनच धारावी समन्वयचे संजय भालेराव हे सतत प्रयत्न करतायत, पत्रव्यवहार करतायत की कुठेतरी लोकांना न्याय मिळावा. तर नक्कीच आता सध्या काळाची गरज आहे लोकांनी एकजूट होऊन आपले लोकप्रतिनिधी ज्यांना तुम्ही निवडून पाठवलेले आहे त्यांच्या माध्यमातून कुठेतरी तुमचा हा तोडगा सुटणं गरजेचं आहे. तर काय वाटतंय आपल्याला ह्या संदर्भात? नक्कीच ही बातमी जर आवडली असेल तर जास्त.